राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप अखेर जाहीर झालंय. खाते वाटपात कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं मिळालं, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या मंत्र्यांना कोणती खाती मिळाली, पाहूया या व्हिडिओत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे गृह आणि ऊर्जा या दोन खात्यांसहित सामान्य प्रशासन, माहिती आणि जनसंपर्क यांच्यासह इतर मंत्र्यांना विभागून न दिलेल्या खात्यांचा कारभार फडणवीस यांच्याकडे असणार आहे. devendra fadnavis यांनी आपल्याकडे गृह खातं कायम ठेवलंय, जे आपल्याला मिळावं म्हणून eknath shinde यांच्या शिवसेनेमार्फत दबाव तंत्र वापरलं जात होतं अशी चर्चा होती. यानंतर येतात शिवसेनेचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे नगर विकास मंत्रालय यासोबतच गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक प्रकल्प या खात्यांचा कारभार शिंदेंकडे देण्यात आलाय. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका निवडणुका पाहता नगरविकास मंत्रालयाच्या मार्फत eknath shinde आपलं महत्त्व वाढवताना दिसून येऊ शकतात. त्यानंतर येतात महायुतीमध्ये दुसरे उपमुख्यमंत्री असणारे ajitpawar. Ajit पवारांकडे अर्थ आणि उत्पादन शुल्क या खात्यांचा कारभार देण्यात आलाय. अजित पवारांच्या अर्थ खात्याला शिवसेनेच्या नेत्यांचा विरोध आहे असं बोललं जात होतं, तरी सुद्धा अजितदादांनी अर्थ खात्याचा कारभार आपल्याकडे कायम ठेवण्यात यश मिळवलंय. याशिवाय अजितदादांकडे यापूर्वी शिवसेनेकडे असलेल्या उत्पादन शुल्क या खात्याचा कारभार देखील सोपवण्यात आला. आता पाहूया की इतर नेत्यांकडे कोणकोणत्या खात्यांचा कार्यभार देण्यात आलाय. यामध्ये पहिलं नाव आहे ते भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांचं. चंद्रशेखर बावनकुळेंकडे महसूल खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. यापूर्वी या खात्याचा कारभार राधाकृष्ण विखे पाटलांकडे होता. मात्र बावनकुळे यांच्या प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटलांचं डिमोशन मंत्रिमंडळात झाल्याचं दिसतंय. फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळात बावनकुळेंकडे ऊर्जा खातं होतं, अर्थात महसूल खात्यामुळे त्यांचं प्रमोशन झालं असं म्हणता येईल. त्यानंतरचं पुढचं नाव आहे विखे पाटलांचं. राधाकृष्ण विखे पाटलांकडे जलसंधारण खात्याचा कारभार देण्यात आलाय. eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात जलसंधारण मंत्रालयाचा कारभार हा devendra fadnavis यांच्याकडे होता. त्यानंतर मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे ते म्हणजे राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफ यांचं. हसन मुश्रीफांकडे वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. गतवेळी सुद्धा तेच खातं या खात्याचे ते मंत्री होते. यानंतरचा पुढचा क्रमांक आहे तो चंद्रकांत दादा पाटील यांचा. चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे सुद्धा उच्च आणि तंत्रशिक्षण खातं कायम ठेवण्यात आलंय आणि त्यांच्याकडे संसदीय कार्य हे खातं सुद्धा देण्यात आलंय. यानंतरचं पुढचं नाव आहे ते girish mahajan यांचं. girish mahajan यांना जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन या खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. आपत्ती व्यवस्थापन याची जबाबदारी यापूर्वी राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांच्याकडे होती, जी आता girish mahajan यांच्याकडे आली आहे. यानंतरचा मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे ते गणेश नाईक यांचं, ज्यांच्याकडे वन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी या खात्याची जबाबदारी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होती. सध्या मुनगंटीवार हे मंत्रिमंडळात नाही आहेत. त्यानंतरचं पुढचं नाव आहे शिवसेनेच्या gulabrao पाटलांचं. त्यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता या खात्याची जबाबदारी आहे. यापूर्वी gulabrao पाटलांकडे याच खात्याची जबाबदारी होती.
यानंतरचं मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे दादा भुसे यांचं. दादा भुसे आता राज्याचे शिक्षण मंत्री असणार आहेत. हे खातं शिंदेच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रिमंडळात दीपक केसरकर यांच्याकडे होतं. त्यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट झाल्यानंतर आता दादा भुसेंकडे शिक्षण खात्याची जबाबदारी आली आहे. पुढचं नाव आहे संजय राठोड यांचं. संजय राठोड यांच्याकडे मृदा आणि जलसंधारण या खात्याची जबाबदारी देण्यात आली. यापूर्वी शिंदेच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडेच हा कारभार होता. यानंतरचं पुढचं नाव आहे ते राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडेंचं. यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेल्या छगन भुजबळ यांच्याकडे मागच्या वेळी या खात्याचा कारभार होता. यानंतरचं पुढचं नाव आहे मंगल प्रभात लोढा यांचं. यांच्याकडे कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता हे खातं देण्यात आलंय. गेल्या वेळच्या महायुती सरकारमध्ये सुद्धा ते याच खात्याचे मंत्री होते. पुढचा नंबर आहे तो उदय सामंत यांचा. उदय सामंत यांच्याकडे उद्योग खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये सुद्धा उदय सामंत हे उद्योग मंत्री होते. त्यानंतर पुढचं नाव आहे जयकुमार रावल यांचं. जयकुमार रावल या भाजपच्या मंत्र्यांकडे राजशिष्टाचार आणि विपणन या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यानंतरचं पुढचं महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण या खात्यासहित पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. पूर्वीच्या सरकारमध्ये पर्यावरण खातं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे तर राधाकृष्ण विखेंकडे पशुसंवर्धन खातं होतं. यानंतरचा पुढचा नंबर आहे तो म्हणजे अतुल सावे यांचा. अतुल सावेंकडे ओबीसी कल्याण, दूध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा या खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे अशोक उईके, ज्यांच्याकडे आदिवासी कल्याण या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. मागच्या वेळी विजयकुमार गावित हे या खात्याचे मंत्री होते. यानंतरचा पुढचा नंबर आहे तो शिवसेनेच्या शंभूराज देसाई यांचा. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत आशिष शेलार. आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे, ज्यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग हे खातं देण्यात आलंय. तर आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा एकदा महिला आणि बालकल्याण या मंत्रालयाची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत शिवेंद्र राजे भोसले, यांचा समावेश पहिल्यांदाच मंत्रिमंडळात झालाय. पहिल्यांदाच मंत्री होताच त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं या खात्याची जबाबदारी देण्यात आली. आधी हे खातं भाजपच्या रवींद्र चव्हाण यांच्याकडे होतं, पण यंदा ते मंत्रिमंडळात नाहीयेत. त्यामुळं पहिल्यांदाच मंत्री झालेल्या भोसलेंना थेटपणे सार्वजनिक बांधकाम या खात्याचा कार्यभार मिळालाय. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या कोकाटेंना कृषी खातं मिळालंय.
गतवेळी सेनेकडे असणाऱ्या ह्या खात्यात नंतरच्या विस्तारात धनंजय मुंडेंना देण्यात आलेलं, पण यंदा हे खातं मुंडेंकडून काढून घेण्यात आलं आणि कोकाटेंना संधी मिळाली. पुढचे मंत्री आहेत मान खटावचे आमदार जयकुमार गोरे, ज्यांना ग्रामविकास पंचायत राज या खात्याचं मंत्रिपद देण्यात आलंय. महायुतीच्या आधीच्या सरकारमध्ये हे खातं girish mahajan यांच्याकडे होतं. यावेळी महाजनांना वेगळ्या खात्याचा कार्यभार देत पहिल्यांदाच मंत्री झालेल्या गोरेंना हे खातं मिळालंय. यानंतर पुढचे मंत्री आहेत नरहरी झिरवाळ, ज्यांना अन्न व औषध प्रशासन हे खातं देण्यात आलंय. गतवेळच्या सरकारमध्ये हे खातं अजितदादांच्या धर्मराव बाबा अत्राम यांच्याकडे होतं, पण यंदा त्यांचा पत्ता कट झाल्यानंतर झिरवाळ यांच्याकडे या खात्याचे मंत्री असणार आहेत. त्यानंतर भाजपचे भुसावळचे आमदार संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग मंत्रालय मिळालंय. eknath shinde मुख्यमंत्री असताना वस्त्रोद्योग मंत्रालय भाजपच्या चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे होतं. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत shinde गटाचे संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट, ज्यांना सामाजिक न्याय या विभागाचं मंत्रिपद मिळालंय. eknath shinde मुख्यमंत्री असताना सामाजिक न्याय विभाग स्वतः eknath shinde यांनी आपल्याकडे ठेवलेला. यानंतर shinde यांच्या शिवसेनेचे पुढचे मंत्री आहेत ओवळा माजीवडाचे आमदार प्रताप सरनाईक, ज्यांना परिवहन खातं मिळालंय. eknath shinde मुख्यमंत्री असताना हे पद स्वतःकडेच ठेवलेलं होतं. त्यानंतर आता त्यांनी आपला विश्वास असणाऱ्या सरनाईकांना या खात्याचा कार्यभार दिलाय. यानंतरचे महायुतीचे मंत्री असणारे भरतशेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन या मंत्रालयाचा कारभार देण्यात आलाय. shinde यांच्या सरकारमध्ये हे खातं माजी आमदार आणि सध्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्याकडे होतं. आता गोगावले यांचं मंत्रिपदाचं स्वप्न पूर्ण करत त्यांच्याकडे महत्त्वाच्या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत अजितदादांचे मकरंद पाटील, त्यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन या खात्याचा कार्यभार देण्यात आलाय. या आधीच्या महायुती सरकारमध्ये हे खातं राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांकडे होतं. त्यामुळे यंदाच्या सरकारमध्ये हे खातं आपल्याकडेच ठेवत सातारा जिल्ह्याला या खात्याचं मंत्रिपद मिळण्याचा मान मिळालेला आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत नितेश राणे, ज्यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय. shinde सरकारमध्ये या खात्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार होते, पण सध्या त्यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळात वगळण्यात आलं असून नितेश राणेंना या खात्याचा कार्यभार मिळालेला आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे आकाश फुंडकर, ज्यांच्याकडे कामगार मंत्रालयाचा कार्यभार सोपवण्यात आलाय. गतवेळी भाजपचे सांगलीचे आमदार सुरेश खाडे यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी होती. यंदा मात्र सुरेश खाडेंना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर फुंडकर यांच्या रूपानं नवा चेहरा भाजपला या मंत्रिपद मंत्रिपदासाठी मिळाला. यानंतर पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील, यांच्याकडे सहकार मंत्रालयाचा कारभार सोपवण्यात आलाय. गतवेळी सहकार मंत्रालय हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांच्याकडे होतं. यंदा त्यांचा पत्ता मंत्रिमंडळातून कट झाल्यानंतर नवख्या बाबासाहेब पाटलांना हे खातं दादांनी दिलंय. यानंतर पुढचे मंत्री आहेत shinde यांच्या शिवसेनेचे प्रकाश आबिटकर, यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलंय. आधीच्या सरकारमध्ये हे खातं तानाजी सावंत यांच्याकडे होतं. आता त्यांना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर शिंदेंनी हे खातं आपल्याला आपल्याच नेत्याला आणि कोल्हापूरच्या मंत्र्यांना दिलंय. आता हे झालं कॅबिनेट मंत्र्यांचं खाते वाटप. यानंतर महायुती सरकारमध्ये जे सहा राज्यमंत्री आहेत त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या खात्यांचा राज्यमंत्री पदाचा कार्यभार देण्यात आलाय. हे जर पाहायचं झालं तर रामटेकचे आमदार आणि shinde यांच्या शिवसेनेचे नेते आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन, कृषी पुनर्वसन न्याय आणि कायदे कामगार विभागाचं राज्यमंत्रीपद मिळालं. पर्वतीच्या भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांना शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभागाचं राज्यमंत्रीपद देण्यात आलं. वर्धाचे विधानसभेचे भाजपचे आमदार पंकज भोयर यांना गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खाण विभागाचे राज्यमंत्रीपद, भाजपच्या जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकरांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण या खात्याचं राज्यमंत्रीपद या ठिकाणी मिळालेलं दिसतंय. पुसदचे दोन टर्मचे अजितदादांचे आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, त्याच पद्धतीनं उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदू आणि जलसंधारण या खात्यांचं राज्यमंत्रीपद, तर shinde यांच्या शिवसेनेच्या योगेश कदम यांना गृहनिर्माण, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न आणि नागरी पुरवठा, अन्न आणि औषध प्रशासन या खात्यांचं राज्यमंत्रीपद मिळालेलं दिसतंय. तर हे होतं महायुती सरकारचं सगळं खातेवाटप. गतवेळच्या सरकारच्या खातेवाटपामध्ये फारसा बदल न करता आपली खाती आपल्याच नेत्यांकडे देण्यात प्रत्येक पक्षाच्या नेत्याला यश आल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेकडे गृहमंत्री पद न देता फडणवीस आणि भाजपने आपलं वर्चस्व सिद्ध केलं, तर दुसरीकडे या ठिकाणी काही नेत्यांच्या मंत्रिमंडळात बदल करण्यात आलेला आपल्याला दिसून येतोय. महायुतीच्या खातेवाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लोकनायक न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.
Loknayak news.